काशी आणि उज्जैनच्या धर्तीवर पंढरपूरचा विकास करावा यासाठी पंढरपुरात आता माऊली कॉरिडॉर करण्याचे प्रस्तावित आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून पंढरपूरच्या कॉरिडॉरकडे पाहिले जाते. मात्र हा कॉरिडॉर करत असताना स्थानिकांच्या घरांची पडझड होत असल्याने याला विरोध होतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाल्याने आता पुन्हा एकदा कॉरिडॉरच्या चर्चेला पंढरपुरात सुरुवात झाली आहे. या चर्चेला अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या वक्तव्याने अधिक जोर मिळाला आहे. पंढरपूरचा कॉरिडॉरच्या चर्चेबाबत काय म्हणतात पंढरपूरकर पाहूयात.
वारकरी संप्रदाय के लोग जुलाई में जब जाते हैं आषाढ़ के एकादशी के समय, उनके लिए वो कॉरिडोर बनाना, ये सब महाराष्ट्र और मराठी और महाराष्ट्र के थॉट लीडरशिप और कल्चरल लीडरशिप का प्रधानमंत्री जी प्रमुखता दो देते हैं।
काल वर्तमानपत्रामध्ये वाचण्यात आले की कॉरिडॉरच्या हालचाली परत एकदा सुरू होत आहेत. पण यापूर्वी ज्यावेळेस मतदान मागायला आले ते आमदार साहेब भाजपचे, त्यावेळेस त्यांनी आश्वस्त केलं होतं की ह्या प्रकारचा कुठलाही कॉरिडॉर होणार नाही आहे किंवा ते स्कीमच बंद आहे म्हणून सांगितलं होतं. जर असं जर तुम्ही एक खायची दात एक आणि दाखवायची दात एक करत असाल तर इथून पुढून लोकंसुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवायचा का नाही हे पण विचार करतील. यासाठी महायुतीने जे शब्द दिलेला आहे किंवा भाजपने जो शब्द दिलेला आहे तिथं कॉरिडॉर होणार नाही, कोणाचे नुकसान होणार नाही, त्याप्रमाणे त्यांनी वागावे तर त्यांना जनता विश्वास, जनतेचा त्यांच्यावर विश्वास राहील.
पंढरपूरच्या कॉरिडॉर संदर्भात अनेक चर्चा अ, वेग आलेला आहे. अनेक वर्तमानपत्रातून, टीव्ही न्यूजमधून या गोष्टीची चर्चा सुरू झालेली आहे, परंतु प्रत्यक्षात कागदावर अजून काही दिसून येत नाही. अनेक गोष्टीची चर्चा झाल्यानंतर असं एक कळून चुकलेलं आहे की अजून तरी या संदर्भात कडली चर्चा झालेली नाही आणि शासकीय लेवलला चर्चा सुरू नाही. परंतु जर कॉरिडॉर करण्याच्या संदर्भात काही हालचाली सुरू झाल्या तर महाराष्ट्राचे तत्कालीन डी सी एम व आताचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी शब्द दिला होता पंढरपूरकरांना की आपल्याला विश्वास घेतल्याशिवाय आम्ही कोणताही प्रकल्प इथे राबवणार नाही. त्या शब्दाला आपण बांधील राहावं एवढीच आमच्या पंढरपूरकरांची अपेक्षा आहे. पंढरपूरच्या या विधानसभा आणि लोकसभेमध्ये एक शब्द प्रचलित झाला होता, बटेंगे तो कटेंगे, परंतु हम पंढरपूर है, हम यहाँ से नहीं हटेंगे. हा आमचाही या शासनाला गर्भित इशारा आहे.
रामकृष्ण हरी. राज्यामध्ये नुकतंच नवीन सरकार स्थापन झालेलं आहे आणि पंढरपूर कॉरिडॉरच्या चर्चा पुन्हा सुरू झालेल्या आहेत. मात्र या सुरू असणाऱ्या सर्व चर्चा ह्या निरर्थक आहेत. म्हणजे आजच्या दृष्टिकोनातून सांगायचं झालं तर ही सगळी मीडिया ट्रायल आहे. फक्त माध्यमांमध्ये ही चर्चा सुरू आहे. वस्तुस्थिती आणखी कोणतीही कागदावर नसताना सुद्धा ही चर्चा सुरू आहे. मात्र या सगळ्या चर्चांना निर्मला सीतारामन यांच्या वक्तव्यामुळे थोडीशी बळकटी प्राप्त झालेली आहे. मात्र निर्मला सीतारामन यांच्या वक्तव्याचा अर्थ नीट समजून घेणं गरजेचं आहे. पंढरपूरच्या विकासासाठी कुठल्याही पद्धतीने निधी कमी पडू दिला जाणार नाही. मात्र माननीय देवेंद्र फडणवीस असतील, माननीय एकनाथजी शिंदे असतील, यांनी आम्हाला यापूर्वी शब्द दिलेला आहे की पंढरपूरकरांच्या मनाप्रमाणे कुणालाही न दुखवताच पंढरपूरचा विकास केला जाणार आहे आणि आमचा त्यांच्या शब्दावरती विश्वास आहे. वारकरी संप्रदायाला त्यांनी दिलेला शब्द आहे. त्याच्यामुळं सध्या सुरू असणाऱ्या चर चर्चांवरती कुणीही निरर्थकरित्या भयभीत होण्याचं काहीही कारण नाही आहे. ज्या वेळेला या संदर्भातला विकास आराखडा प्रत्यक्ष शासनाकडून सादर केला जाईल त्यानंतरच त्याच्यावरती अधिकृतपणे बोलणं योग्य राहील.